मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. काही माहिती ह्या धक्कादायक असतात, काही माहित्या ह्या तुमचं मन हेलावणारे असतात, तर काही सध्या महाराष्ट्रात ज्या हत्येच्या घटना घडतायत किंवा अमानुषपणे एखाद्याला संपवलं जात आहे ते सरकारच्या आशीर्वादानं आहे की सरकारच्या मंत्र्याच्या आशीर्वादानं आहे हे उद्याचा काळच ठरवेल. परंतु मला बीडमधली एक धक्कादायक माहिती माझ्या समोर आलेली आहे आणि ते वाचून किंवा ती समजून घेता मला प्रचंड धक्का बसला आणि मी विचार करतोय मगापासून की खरंच आपल्या महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे, आपल्या देशात कायद्याचं राज्य आहे. ज्या संविधानाचा जागर तुम्ही आम्ही आपण सगळे करतो ते खरंच संविधान आपल्या राज्यात आणि देशात लागू आहे का? का प्रश्न पडला मला? कारण मला जो प्रश्न पडलाय तो तुम्हाला सुद्धा पडला पाहिजे, कारण प्रश्न इतका गंभीर आहे ज्याच्यावर तुम्हाला विचार करावा लागेल. आणि तो प्रश्न फक्त एका जिल्ह्याचा आहे, एका जिल्ह्यापुरता हा प्रश्न आहे. मग ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात किती भयानक पद्धतीने असू शकते तुम्ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही. या प्रमुख मुद्द्यावर मी बोलणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. विनंती एवढीच आहे की आपलं हे फेसबुक पेज जे आहे आपण फॉलो करावं. सध्याचा हा व्हिडिओ थोडा गंभीर आहे. आपण युट्यूबवर असतो किंवा आपण वेगळ्या वेगळ्या समाज माध्यमांवर असतो, आपण नक्की सबस्क्राईब करावं, कारण या व्हिडिओमधून मी देत असलेली माहिती किंवा एका जिल्ह्याची जी काही दर्दभरी कहाणी आहे हे जर इतर राज्याची हीच परिस्थिती किंवा इतर जिल्ह्यांची जर परिस्थिती असेल तर ही प्रचंड वेदनादायी गोष्ट आहे. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा आणि हा मुद्दा काय आहे तो समजून घ्या. मित्रांनो, मी चर्चा करतोय बीड जिल्ह्याबद्दल. बीड जिल्हा तसा एक क्रांतिकारक म्हणूया किंवा कष्टाळू म्हणूया किंवा ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्या संघर्ष करणाऱ्या आणि आपल्या आयुष्याची किंवा आपल्या जगण्याची जी पद्धत आहे ती सन्मानाने पुढे घेऊन जाणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे.
म्हणजे बीड जिल्हा इतक्या वाईट वृत्तीचा हा कधीही नव्हता आणि भविष्यात सुद्धा नसेल. काही तथाकथित मंडळी सत्तेचा माज असल्यामुळं कदाचित कायद्याचा दुरुपयोग करून कायदा खिशात घालून अक्षरशः सगळ्यांना उद्ध्वस्त करू पाहत आहेत. ती व्यवस्था तशी महाराष्ट्रात नव्हती, इतर कुठल्याही जिल्ह्यामध्ये नाही. मला दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय, आजपर्यंत जेवढे राज्यकर्ते आणि कारभारी महाराष्ट्राचे होऊन गेले त्यांनी या बीड जिल्ह्यावर किंवा एकंदरीत मराठवाड्यावर विशेष लक्ष का दिलं नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून मला एक माहिती बीड जिल्ह्यातली मागच्या दहा महिन्यातली हाती आली आणि मला अक्षरशः धक्का याच्यासाठी बसला की दहा महिन्यात बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही कल्पना करू शकणार नाही, छत्तीस खून झालेले आहेत. छत्तीस दहा महिन्यामध्ये छत्तीस खून कशाला म्हणतात? मी मगाशी माझे सहकारी आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांच्याशी मी सहज चर्चा करत होतो. ते म्हणाले आपण आता संतोष देशमुखांच्या हत्येबद्दल चर्चा करतोय किंवा अजून वेगळ्या वेगळ्या घटनेबद्दल चर्चा करतोय. आत्ताच्या चालू वर्षाची ही घटना आहे. मागच्या पाच दहा वर्षामध्ये अशा कित्येक हत्या झालेल्या आहेत ज्या कुठं कुणी मारून टाकलं, कोणाचा कुणाला पत्ता नाही आणि मग ते बेवारस म्हणून नोंदली गेली किंवा कुठल्या कंटेनर खाली किंवा ज्या हत्येचा तपास आजपर्यंत लागलाच नाही अशा सुद्धा कित्येक माणसांना संपवलं गेलंय त्याच बीड जिल्ह्यामध्ये. मी चर्चा करत होतो, मी एकदम स्तब्ध झालो, म्हणलं इतकं भयानक घडलेलं आहे. होय, सत्तेचा प्रचंड गैरवापर झालेला आहे आणि तो कुणाकडूनही होऊ शकतो आणि तो बीड जिल्ह्यात सुद्धा झालेला आहे. मी म्हणलं असं होऊ शकत असेल का? घडलेलं आहे. फक्त आता हे देशमुखांचं प्रकरण रस्त्यावर घडलं, लोकांनी पाहिलंय आणि दोन चार तासामध्येच ती हत्या घडवली. ती हत्या खून दहा महिन्यामध्ये छत्तीस खून झाले, त्याच्यात दोन सरपंच मारले गेलेले आहेत. एक मस्साजोगचे, हे तर फक्त तुम्हाला आत्ता माहिती आहे म्हणून, म्हणजे छत्तीस खुनामध्ये दोन खून हे सरपंचांचे झालेत. आहात कुठे? आणि एकशे छत्तीस बीड जिल्ह्यामध्ये बलात्काराच्या घटना घडल्यात, रेपच्या घटना घडल्यात. एकशे छत्तीस बीड जिल्ह्यामध्ये.
काय गुन्हेगारीचा स्ट्राईक रेट काय? आहेत का महिला सुरक्षित? आहेत का मुली सुरक्षित? आहेत का माणसं सुरक्षित? बीड जिल्ह्यामध्ये कारभारी काय करतात? कारभाऱ्यांच्या आसपासचे जे आहेत खुलेआम माणसं मारत सुटलेले आहेत, बंदुकीच्या गोळ्या फायरिंग करतात. ही तीच लोक आहेत मतदानाच्या काळात विरोधी पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना अक्षरशः रानटी पद्धतीनं मारत होते आणि बूथ ताब्यात घेत होते. जी परिस्थिती विधानसभेला होती तीच परिस्थिती लोकसभेला सुद्धा होती. बूथचे बूथ, संतोष शिंदे बोलतोय, अजिबात खोटं बोलत नाही. बोगस मतदानाचा जर सगळ्यात महाराष्ट्रात सुळसुळाट कुठं असेल तर बीड जिल्ह्यामध्ये. मला आता ह्या सगळ्या घटनावरून प्रश्न पडला, कदाचित तुम्हाला पडला असेल नसेल, फक्त बीड जिल्ह्याचाच बिहार झाला की काय? महाराष्ट्राचा तर तुम्ही कल्पना करा. आणि काय कायदा सुव्यवस्था? दहा महिन्यात जर छत्तीस खून होत असतील, दोन सरपंच मारले जात असतील, दहा महिन्यात जर एकशे छत्तीस रेपचे केसेस असतील, पोलिसांनी किती नोंदवले, किती आरोपींना पकडलं, आणि याच्या अगोदरचे जेवढे काही मर्डर आहेत त्याची जर एक चौकशी जर केली, खाटी कसे बोकडं मारतात, खाटी कसे कोंबड्या मारतात, तशी माणसं मारतात जिवंत. आहात कुठे? आणि हे मी म्हणत नाही किंवा माझ्या मनातलं मी सांगत नाही, ह्या महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या घटना आहेत आणि ज्या घडलेल्या घटना आहेत त्या आपल्या समोर ठेवतोय. कुणाला जर माहितीच पाहिजे असेल फक्त माहितीचा अधिकार टाकून बघा, तुम्हाला सगळी माहिती खरं. मित्रांनो, ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक सरकार किंवा विरोधी पक्षाचे एकमेकावर ढकलण्याचं काम करतात. अरे तुम्ही ह्या पक्षाची सत्ता असली तरी तुम्ही सत्तेत असता, तुम्ही ह्यांची सत्ता असली तरी तुम्ही सत्तेत असता. एवढी माणसं मारण्याचे लायसन्स बीड जिल्ह्यामध्ये अडीचशे तीनशे आर्म्स ऍक्ट नुसार लायसन्स दिलेली आहेत. बंदुकी ज्या रायफल्स आहेत त्या बाळगण्याचे. समजा आपण ओव्हरऑल आकडा चारशे पकडू, चारशे बंधू, हे सगळे टगेत, हे सगळे वाळू माफिया आहेत, हे सगळे बार मालक आहेत, हे सगळे दोन नंबरचे धंदे, मटका जुगार वगैरे खेळणार आहेत. आणि हे सगळी माणसं कोण आहेत? तर हे मंत्री महोदयांच्या आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या आशीर्वादात जगणारी लोक आहेत. आता ही सगळी माणसं ह्यांच्याकडे लायसनधारी बंदुकेत चारशे एका जिल्ह्यामध्ये ह्या दोन तीन वर्षामध्ये, कोविड नंतरच सांगतोय मी, अनधिकृत किती असतील हो? ज्यांचे लायसनच नसतील अशा ह्यांच्या घरात, म्हणजे जसे कडब्याच्या पेंडीमध्ये कमीत कमी शे दोनशे ती कडब्याची पेंडीत बांधलेले असतात, त्या पद्धतीने ह्यांच्याकडे बंदुकी असायच्या. माणसं किती दहशतीमध्ये राहत असतील, जगत असतील. तुम्ही जर कोविड नंतर आता फक्त बीड जिल्ह्यामध्ये फिरला फिरा आणि याच्या अगोदर जर तुम्ही बीड जिल्ह्यात फिरत असाल, बियर बारची लायसन एका विशिष्ट वर्गाला, एकाच जातीला किती मिळाले असतील फक्त बीड जिल्ह्यामध्ये? फक्त एकदा ओव्हरऑल ऑब्झर्वेशन करा. मी कुठला जातीचा आकस म्हणून बोलत नाही, मी सगळ्या जातीचं धर्माचं समर्थन करणारा संविधान समर्थक माणूस आहे. मला एवढंच म्हणायचंय, गुन्हेगारीचा जो माज आहे ना तो माणुसकीला काळीमा फासणार आहे, म्हणून मला हे बोलावं लागतं. आरोपी कुठल्या जातीचा आहे आणि मयत कुठल्या जातीचा आहे याच्याशी मला देणं घेणं नाही. अशीच घटना परभणीत सुद्धा घडली. परभणीत सुद्धा इकडं तर माणसांनी मारलंय, तिकडं तर पोलिसांनी पोलीस कोठडीमध्ये सूर्यवंशीला ज्या पद्धतीने अमानुष अमानुष मारहाण केली, ही माणसं नाहीत, ही जनावर आहेत, हे मला सांगायचंय. मराठवाडा सुरक्षित नाही, बाकीच्या तर जिल्ह्याची, पश्चिम महाराष्ट्राची, विदर्भाची, खानदेशाची, कोकणाची किंवा मुंबईची बात ही कुछ और आहे. सगळ्या आरोपींना सरसकट फाशी झाली पाहिजे अशी प्रत्येक महाराष्ट्रातल्या, मराठवाड्याच्या किंवा बीड जिल्ह्यातल्या माणसाची मनोमन इच्छा आहे की जे जे आरोपी सूर्यवंशी असतील किंवा देशमुख असतील, या हत्येचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना फाशीच झाली पाहिजे. पण अरे ज्यांच्या तोंडावरचा झार सुद्धा वाळलेला नाही, ज्यांच्या तोंडावर मास्क नाही, ते बंदूक घेऊन दादागिरी करायला लागले. ह्यांचा माज फक्त कायदाच मोडू शकतो. कायद्यानेच या नराधमांना कठोर शासन झालं पाहिजे, एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. कारण ही माणसं नाहीत, जनावरं आहेत, रानटी आहेत. दहा महिन्यात जर हे असेच मुडदे जे कुणी गुन्हेगार असतील त्यांनी पाडले असतील, ज्याने कुणी अत्याचार केले एकशे छत्तीस, साहेब ही साधी गोष्ट नाही आणि साधा आकडा नाही. या नराधमांना फाशीच झाली पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मला बीड जिल्ह्याचा बिहार झाला की काय हे मांडण्यासाठी मी आपल्या समोर आलो होतो. बाकी तुम्हाला जर माहिती पटली असेल, ही शंभर टक्के वस्तुस्थिती आहे, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. बाबांनो काळजी घ्या, वाईट लोकांपासून सावध राहा, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा. वेळ पडली तर कुणाच्या संपर्कात राहू नका. चांगल्या पुस्तकांचं वाचन करा, चांगले विचार ठेवा. ह्या असल्या नराधमांना कायद्याने कठोर शासन झालं पाहिजे यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.